दिली. साल्याने ही इमानदारी आहे. या मातीशी नातं जपायचंय, या मातीशी इमान राखायचंय. पुढे येऊ नका हो. हो, वनवेनं अटॅक केलेला, सावध असले अझरनं तो हल्ला धडकावलेला आहे. पृथ्वीराज वनवे काळ्या लांगेचा जामखेडचा पोरगा, मंगेश दादा आंबेचा पट्टा आहे. तर अझहर पटेल एकता व्यायामशाळा मुख्तार पटेलचा पट्टा, हर्षलचा महाराष्ट्र चॅम्पियन येतो. समोर उभा राहिल्यावर आम्ही काय बोलावं कुस्तीवर? समोर येऊ नका हो, जरा सरका की आम्ही वारंवार सांगतो आपल्याला. खेमीची पकड घेतोय पृथ्वीराज वनवे, मोठ्या हिमतीने लढा लढणारा पोरगा आहे. खाली बसा खाली. हा बाबा हो, पिशवाले टोपवाले बाबा खाली बसा, बसा खाली, बसा खाली. आणि कब्जा घेतलेला पृथ्वीराजने अझहरचा. काही घडू शकते, पापणे तेवढ्या मिटू नका, उद्या तेवढीने मिटा. ए पोरा, ए ए अभिजित, हे बाजूला जरा बाजूला सारखं हो, ती तार लागेल पुढे डोळ्यात.
2 मिनिट, 2 मिनिट.
वायरलेस ते खाली घ्या. हे पोरा, हे एवढंच बोलायचं का आता? आणि खालून निघण्याचा प्रयत्न अझहरचा चाललेला आहे. पुढे येऊ नका. वायर येत नाही. छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे पृथ्वीराज वनवेनं. अझहरचा कब्जा घेणं म्हणजे तेवढं सोपं नाही. आणि डावा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारात अझहर पटेल. शबास. हो, बोलू नका हो, जरा बघा कुस्त्या, डोळ्याचं पारणं फिटणार आहे. परमेश्वरानं ईश्वरानं व्यवस्था केली आहे. दोन देवानं तोंड दिले पण मिटायला दोन ओठ दिले, देवानं दोन डोळे दिले पण मिटायला पापण्या दिल्या, ईश्वरानं दोन कान दिले पण मिटण्यासाठी काय
2 मिनिट, 2 मिनिट झाले. हा, सांगतो सांगतो मला 2 मिनिट.
हा, आणि एक लंगी बसवतोय, अंगावरती जाण्याचा प्रयत्न.
अचानक पंत होऊ नका, अचानक वस्ताद होऊ नका.
2 मिनिटं.
व्हायचंच असेल तर दत्त महाराजांच्या कृपेनं एक दत्त महाराजांच्या चरणी एक विनम्र होऊन एक प्रार्थना करा, माझ्या घरात एक पैलवान करणार. कुणी असेल बघ, मुलगा असेल, बादशाह असेल, पुतण्या असेल, मेहुणा असेल, एक पैलवान करणं काळाची गरज आहे. कुणावरती हात उचलण्यासाठी नकोय, पण उचललेला हात वरच्यावर धरायला खमक्या पोरग घरात असतं, काळाची गरज आहे. जग अतिशय कठीण परिस्थितीतून चाललेलं आहे. मोहमयी दुनिया निसर्गी पायवाट आहे. या काळात तरुणाई दिशाहीन भरकटत चाललेल्या तरुणाईला
खाली बसा, खाली बसा, उजाड आहे ना, खाली बसा.
समाज निरोगी आणि निर्व्यसनी व्हावा, दर्जेदारी सशक्त व्हावा याच्यासाठी अट्टाहास आहे.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
हे बघा, तुम्ही सहकार्य केले तर मला बोलता येणार आहे. तुम्ही जर पुढे उभा राहिला तर मी तरी काय बोलू? बसा खाली. आधी बसली ही दोन पोरं, आता उठून उभा राहायला लागली. हा, सरका मागे, सरका मागे, सरका सरका मागे, दिसू द्या सगळं. सज्जन प्रेक्षक धन्यवादास पात्र आहेत. डंके टाकण्याचा प्रयत्न हजारचा सावध असल्या पृथ्वीराजाचा हल्ला धुडकावून कब्जा मजबूत केलाय.
उठावं लागेल राव.
मागे सरका हो, मागे सरका, कुस्ती बिस्ती हलणार नाही, तुम्ही मागे सरका. हा साहेब, ही माणसं आवडली जरा मागे मागे सरका.
चला चला, फिरता राहा.
एक लंगी बसवले, मानावरती हात चढवलेला आहे पृथ्वीराज वनवेनं आणि त्यातून सोयीस्कर निघण्याचा प्रयत्न हजारचा. डंकी टाकायला लागला अजहर. राजाभाऊ सांगलेलं गबा. हा, पुन्हा कब्जा. किती पैलवान हुशार आणि शांत आहेत बघा, किती संयम आहेत बघा. जसाच्या तसा कब्जा दिला अजहरने त्याला. पैलवान हा विनयशील असतोय. विनयशीलता ही पैलवानाच्या गळ्यातला दागिना आहे. हाताची साड करण्याचा प्रयत्न आहे. खालून निघण्याच्या विचारात अजहर पटेल. हा, सोनाराला का टोचलेलं कळतात, पोलिसात लागतात, मग माणसाला कळतं कसं वागायचं ते. हा, हिथं आणा. असं कसं हो? बर, तिकडे जावा, पुन्हा तिकडून इकडे या.
शाबास. केलेल्या कार्यकर्तृत्वाचं ते गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरती चमकायला लागलेले आहे की माय भाऊ तुझे मी फेडीन पाग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे, याचसाठी केला होता टाक सुंदर तात्या हजारे. बोला, पुन्हा एकदा 100-100 रुपयाचं बक्षीस देतात, आम्ही त्यांचा आभारी आहोत. खर तर
दिलदार व्यक्तिमत्व, दिलदार.
या कुस्तीला बळकटी दिली असेल तर त्या माणसाला दिली या भागात. अशी ही शेवटची कुस्ती चाललेली आहे. वनवेनं कब्जा घेतलेला आहे आजारचा. चौड्यावर बसलेला आजार पैलवान. वनवेनं छातीचा बोजा अगदी काटकोनात त्याच्या अंगावरती ठेवलेला आहे. पाठीमागे हात सावधतेने ठेवलेला आहे. उठायला गेला तर हातानं आणि गुडघ्यानं काम करता येते. पुढून मानेवरती घुटना ठेवलेला. माने बळ असावं लागतंय पैलवानाच्या, त्यासाठी मान मजबूत असावं लागते. समाजात ठिकाणाची मान मजबूत असली पाहिजे. हत्तीची, सापाची आणि पैलवानाची. हत्तीची मान बळकट असेल तर सोंड उचलतंय, सापाची मान बळकट असेल तर फणा उचलतंय, आणि पैलवानाची मान बळकट असेल तर असला घुटना मानेवर सहन करते. नाहीतर आपल्यासारख्याच्या जर का असला घुटना मानेवर ठेवला तर दिवसाचा अन्याय. बोलू नका आता. तुम्ही नवीन आहे का? पंच घर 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 फिरताय आणि अत्यंत मोलाच्या शेवटच्या कुस्तीचा तो आनंद घेण्यासाठी गावकरी टपलेले आहेत. आजी सोनियाचा दिनो, वर्ष अमृताचा घनो, येव लेश रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची मोहर कळियाची आला. हा बहर आलेला आहे. आतापर्यंत तारे लढले, हे चंद्र आणि सूर्य आता लढताय. इथं पक्षभेद नाही, जातीभेद नाही, गट नाही, तट नाही, जात नाही, पंथ नाही. अनादी रहित, अनादी काळापासून चालत आलेली ही कुस्ती परंपरा आहे, ही जपली जाते. इथं कुस्त नावाच्या पारसी शब्दापासून कुस्ती ही उदयाला आली. कुस्त म्हणजे प्रतिस्पर्धेच्या कमरेचा पट्टा धरणे आणि ओढणे असा त्याचा अर्थ आहे. संस्कृत मधला शब्द आहे. पण आज कुस्ती ही कळसाला पोचली आहे. 16,000 रुपये इनाम आहे. 16 हा जीवनात आकडा फार मोलाचा आहे. जर वय झालं 16 तर लोक काय म्हणतात? त्या दादा कोंडक्याने गाणं काढून गेलाय तो बिचारा 16वं वरीस. हा, मोक्याचं म्हणायला काय अर्थ नाही काय?
असं 16वं वर्ष पुन्हा एकदा सुंदर तात्या हजारेंच्याकडे एक दमदार आणि दानशूर व्यक्तिमत्व पुन्हा एकदा आम्हाला 200 रुपयाचे बक्षीस दिले.
आयला.
धन्यवाद तात्या. कसं कर काय? मानेवरती
मध्ये बोल नका रे.
पृथ्वीराज म्हणून ते शक्य करतोय आणि अजहर खालून निघण्याच्या विचारात आहे.
मध्ये कोणी बोल नका.
बैठे स्थितीत कुस्ती एकाच वेळी एकाच स्थितीत बराच वेळ झालं कुस्ती चाललेली आहे. मोठी धमाखाची कुस्ती आहे, निकाल तर लागणार आहे. गदेचा मालक कोण होणार आहे? ती तळपती गदा आज कुणाच्या खांद्यावरती रोळणार आहे, यासाठी हा फैसला आहे. राजाभाऊने फार योगदान दिले कुस्तीला. बोला वा. अजून 1000 रुपये तात्यांचे, 17,000. अजून काय म्हणतो?
निकाली गेली तर.
हो, 17,000 रुपये इनाम आहे. आता एक लंगी मजबूत बसवली आहे राजाभाऊ.
500, 500.
500 रुपये, 17,500. जरा राऊंड फिगर कडे जायला काय हरकत नाही आता.
तुम्ही सांगू नका रे बाबा हो.
बाहेरून कोणी मदतीला येणार नाही. स्मशानापर्यंत सगळेजण असतात, तिथून पुढचा प्रवास एकट्याला करावा लागतो. पप्पू सांगळेचे 500, 18,000 रुपये, 18,000 रुपये इनाम आहे. मैदानापर्यंत, मैदानात कपडे काढूस तर सगळेजण असतात, धरवड म्हणायला लयजण असतात, पण मदत करायला कोणी आत येत नाही. 18,000ची कुस्ती आहे. आणि मनाची गदा पुन्हा 500 कुणाचे? ईस्टर्न सांगायचे 500, 18.5, 18,500. अजून थोडं वाढलं तर शुभ आकड्याला जाईल.
आणखी 500 माझं.
सुनील कुलकर्णी यांनी माईकडे जावं. बोला तात्या.
500 आणि माझं.
अजून तात्यांचं 500, 19,000. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. आपल्याला कपडे अंगात असताना थंडी वाजते, ह्याला घाम यायला लागलाय. कुस्ती निकाली होणार आहे. बोला. वा, वा, वा. कुस्ती पंचांनी जेव्हा निर्णय देतील तेव्हाच निकाली, नाहीतर अचानक कुणीतरी बाहेरून म्हणेल मी निर्णय देतो तर चालत नाही. हा निर्णायक कुस्तीचा.
बबल्यापाशी द्या तर बबण्यापाशी. हा बबण्या म्हणजे वरात निघाले लंडन मधला बबण्या. मानेवरती कणखर तब्येतीचं पोरग बसलेलं आहे. मानेतला कस काढायला चाललेला आहे. आणि मोळी बांधतोय आता पृथ्वीराज वनवे, मंगेश दादा अजमेरचा पट्टा. दोन कोच आले, बापू झरे आणि सचिन दाता. दोन कोच त्या तालमीत मोळी बांधली.
अहो, 2 मिनिट थांबा की राव, झालं की.
कोई भी आ नहीं सकता. चलिए, कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम दिखाओ.